नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या संस्कृतीचा भाग आहे, पण अनेकदा आपल्याला त्याबद्दल पुरेशी माहिती नसते किंवा काही गैरसमज पण असतात. आपल्याकडे जी माहिती मिळाली आहे त्यानुसार आज आपण पितृपक्ष यावर सखोल चर्चा करणार आहोत. आपल्याकडे काही लेख आहेत, काही शास्त्रीय संदर्भ पण आहेत. तर आजच्या चर्चेतून आपण समजून घेऊया की पितृपक्ष म्हणजे नक्की काय आहे, याचं महत्त्व काय आणि यामागे काय भूमिका आहे, म्हणजे धार्मिक, आध्यात्मिक किंवा आपल्या रोजच्या जगण्याशी पण काही संबंध आहे का? सुरुवात अगदी सोप्या प्रश्नाने करूया, पितृपक्ष म्हणजे काय?
नक्कीच. पितृपक्ष हा आपल्या सनातन परंपरेतला एक महत्त्वाचा काळ आहे. साधारणपणे 16 दिवसांचा हा काळ असतो. आपल्या पूर्वजांसाठी, म्हणजे ज्यांच्यामुळे आपलं अस्तित्व आहे, त्यांचं स्मरण करण्यासाठी, त्यांच्याविषयी आदर, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. पितृ म्हणजे आपले पूर्वज आणि पक्ष म्हणजे पंधरवडा. हा काळ साधारणपणे भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि मग अश्विन महिन्याच्या अमावस्येपर्यंत चालतो. म्हणजे इंग्रजी कॅलेंडरनुसार साधारण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. नवरात्रीच्या अगदी आधीचा कृष्णपक्ष असतो हा.
ओके, म्हणजे हा एक प्रकारे आपल्या मुळांना आठवण्याचा काळ झाला.
बरोबर.
पण याचं महत्त्व काय आहे? म्हणजे फक्त आठवण काढण्यापुरतंच मर्यादित आहे का हे, की या परंपरेमागे काहीतरी अधिक खोल विचार आहे? आजच्या काळातही हे पाळण्याची गरज का वाटावी?
नाही, याचा अर्थ खूप खोल आहे आणि तो अनेक पातळ्यांवर महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या मुळांशी जोडलं जाणं. म्हणजे बघा, जसं झाडाला मुळं आधार देतात, त्याशिवाय ते उभं राहू शकत नाही, तसंच आपलं अस्तित्व आपल्या पूर्वजांमुळे आहे. पितृपक्ष आपल्याला याची जाणीव करून देतो की आपण एकटे नाही आहोत. आपण एका मोठ्या वंशवृक्षाचा भाग आहोत. आपल्या ओळखीचा हा एक महत्त्वाचा भाग आहे, नाही का?
खरंय, अगदी बरोबर.
दुसरं महत्त्वाचं कारण आहे कर्म आणि ऋणकल्पना. आपल्या परंपरेत असं मानलं जातं की आपण पूर्वजांकडून फक्त फिजिकल ट्रेट्स नाही घेत, तर त्यांचे काही अपूर्ण विचार, काही इच्छा, काही सूक्ष्म कर्मप्रभाव हे सुद्धा आपल्यात येतात, नकळतपणे येतात. तर पितृपक्षात जे विधी केले जातात, जसं की श्राद्ध, ते या कर्मबंधनांना शांत करण्याचा, त्यांना बॅलन्स करण्याचा एक मार्ग मानला जातो. आणि आपल्याकडे तीन मुख्य ऋणं मानली जातात, देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण. तर त्यापैकी हे पितृऋण फेडण्याची ही एक संधी असते.
अच्छा, पितृऋण फेडण्याची संधी.
हो. आणि तिसरा पैलू आहे तो म्हणजे एक सूक्ष्म स्तरावरचा संबंध. शास्त्रानुसार असं मानलं जातं की या 16 दिवसांमध्ये पितृलोक, म्हणजे आपल्या पूर्वजांचं जे सूक्ष्म निवासस्थान आहे, आणि पृथ्वी यांच्यातलं अंतर कमी होतं. एक प्रकारचं काय म्हणतात त्याला, सूक्ष्म दार उघडतं.
अच्छा.
त्यामुळे आपले पूर्वज आपल्या जास्त जवळ येतात आणि आपण श्रद्धेने जे काही अर्पण करतो, पाणी किंवा अन्न, ते त्यांना सहज पोचतं आणि मग ते तृप्त होऊन आशीर्वाद देतात, अशी एक श्रद्धा आहे.
हे ऐकायला खूपच वेगळं आणि गहन वाटतंय. म्हणजे ही फक्त एक परंपरा नाहीये, तर यात ऊर्जा, कर्म आणि दोन वेगवेगळ्या अस्तित्वाच्या पातळ्यांमधला संबंध या सगळ्या कल्पना आहेत.
अगदी.
मग हे जे श्राद्धविधी सांगितले जातात, त्यात साधारणपणे काय काय करतात?
हो, तर यात मुख्यत्वे श्राद्ध किंवा तर्पणविधी येतात. काही प्रमुख गोष्टी सांगतो. पहिलं म्हणजे तर्पण, म्हणजे पितरांच्या नावाने त्यांना जल अर्पण करणं. सहसा काळे तीळ आणि पाणी वापरतात. त्यांच्या आत्म्याच्या तृप्तीसाठी हे महत्त्वाचं मानलं जातं. दुसरं म्हणजे पिंडदान. तांदूळ किंवा जवसाच्या पिठाचे पिंड बनवतात आणि ते पूर्वजांना प्रतिकात्मक अन्न म्हणून अर्पण करतात.
ओके. पिंड म्हणजे प्रतिकात्मक अन्न.
हो. त्यासोबतच तिसरं म्हणजे ब्राह्मण भोजन. जाणकार सात्विक ब्राह्मणांना आदरपूर्वक जेवायला घालणं हा सुद्धा श्राद्धाचा एक महत्त्वाचा भाग मानतात. आणि चौथं म्हणजे गाय, कुत्रा आणि कावळा यांना अन्न. या प्राण्यांना अनेकदा पितरांचे प्रतिकात्मक प्रतिनिधी किंवा दूत मानलं जातं.
अच्छा, दूत म्हणून.
हो, तर त्यांना अन्न दिल्याने ते पितरांपर्यंत पोहोचतं अशी श्रद्धा आहे.
ठीक आहे. या सगळ्या विधींची आणि संकल्पनांची नोंद कुठे आहे? म्हणजे कोणत्या आपल्या जुन्या ग्रंथांमध्ये याचा उल्लेख आढळतो? काही पौराणिक किंवा शास्त्रीय आधार आहे का?
हो, नक्कीच आहे. गरुड पुराण, मत्स्य पुराण अशा अनेक पुराणांमध्ये याचा सविस्तर उल्लेख सापडतो. पण महाभारतातली कर्णाची कथा या संदर्भात खूप प्रसिद्ध आहे आणि ती पितृपक्षाचं महत्त्व अगदी सोप्या पद्धतीने सांगते.
हो का? काय कथा आहे ती?
कथा अशी सांगतात की जेव्हा दानशूर कर्ण मृत्यू पावला आणि स्वर्गात गेला, तेव्हा त्याला तिथे बाकी सगळं मिळालं, सोनं, चांदी, रत्न वगैरे, पण खायला अन्न मिळालं नाही.
अरे!
हो, मग त्याने इंद्राला विचारलं, हे काय, मला अन्न का नाही मिळत? तेव्हा इंद्राने सांगितलं, तू आयुष्यभर सोनं आणि इतर वस्तूंचं दान केलंस, पण तुझ्या पूर्वजांच्या नावाने कधी अन्नदान नाही केलंस. कर्णाला मग आपली चूक कळाली. त्याने यमराजांकडे विनंती केली की मला माझी चूक सुधारायला संधी द्या. मग त्याला 16 दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवण्यात आलं. त्या 16 दिवसात त्याने आपल्या पितरांसाठी श्राद्ध केलं, अन्नदान केलं आणि मग तो परत स्वर्गात गेला.
अच्छा.
तर तेच 16 दिवस पुढे पितृपक्ष म्हणून ओळखले जात असावे असं मानलं जातं.
अरे वा, ही कथा खरंच खूप मार्मिक आहे. अन्नदानाचं महत्त्व स्पष्ट होतं यातून. पण आता एक वेगळा विचार येतोय मनात. काही जण असंही म्हणतात की पितर म्हणजे केवळ बाहेरच्या जगातले आत्मे नाहीयेत, त्यांचा आपल्याशी एक आंतरिक संबंध असतो, म्हणजे ते आपल्या आतही असतात म्हणे. याबद्दल काही सांगता येईल का? योग किंवा वेदांत काय म्हणतं यावर?
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. हा खूप महत्वाचा आहे. फक्त बाह्य विधींच्या पलीकडे जाऊन पाहिलं ना, तर योग आणि वेदांत शास्त्रानुसार पितरांचा संबंध आपल्या अंतर्मनाशी आणि आपल्या सूक्ष्म अस्तित्वाशी जोडलेला आहे.
ते केवळ पितृलोकातले आत्मे नाहीत, तर ते आपल्या आत सूक्ष्म स्मृती आणि कर्माच्या रूपातही असतात.
सूक्ष्म स्मृती आणि कर्म म्हणजे कसं?
म्हणजे बघा, जसं आपल्याला आईवडिलांकडून शारीरिक गुणधर्म मिळतात, आपला फिजिकल DNA मिळतो, तसंच त्यांच्या आणि त्यांच्या पूर्वजांच्या काही मानसिक, भावनिक प्रवृत्ती, काही सवयी, काही अपूर्ण इच्छा म्हणजे सटल पॅटर्न्स यांचाही वारसा आपल्या सूक्ष्म अस्तित्वात येतो.
अच्छा.
यालाच आपण सूक्ष्म संस्कार किंवा कर्मबंध म्हणू शकतो. हे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे नकळतपणे जात राहतात.
बापरे!
हो. योग आणि वेदांतामध्ये मानवी अस्तित्वाचे तीन स्तर सांगितले आहेत. स्थूल शरीर म्हणजे आपलं हे भौतिक शरीर, सूक्ष्म शरीर म्हणजे आपलं मन, भावना, विचार, सवयी यांचं क्षेत्र आणि कारण शरीर म्हणजे आपल्या कर्माचं आणि वासनांचं मूळ. तर या तिन्ही स्तरांवर आपल्या पूर्वजांचा प्रभाव असू शकतो असं मानलं जातं. त्यामुळे पितरांचा सन्मान करणं, त्यांच्यासाठी श्राद्ध करणं हे एक प्रकारे आपल्या आतले या वारशाने आलेल्या सूक्ष्म ऊर्जा आणि आठवणींना शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. It's like clearing subtle energetic baggage असं म्हणता येईल.
म्हणजे आतून शुद्धीकरण.
अगदी. काही उपनिषदांमध्ये पितृयान नावाचा मार्ग सांगितलाय. त्यानुसार जे लोक जिवंत असताना चांगली कर्म करतात पण त्यांना पूर्ण आत्मज्ञान मिळत नाही, ते मृत्यूनंतर पितृलोकात जातात आणि तिथलं पुण्य संपलं की पुन्हा पृथ्वीवर येतात. शक्यतो आपल्याच वंशजांमध्ये जन्म घेतात.
काय सांगताय? म्हणजे आपणच आपले पूर्वज असू शकतो?
हो, ही एक शक्यता सांगितली आहे. त्यामुळे पितरांना तृप्त करणं म्हणजे एका अर्थी आपल्या स्वतःच्याच अस्तित्वाच्या प्रवासाला मदत करणं आहे. गरुड पुराणात सुद्धा म्हटले की पितृपक्षातील अर्पण हे केवळ पितरांना खाऊ घालणं नाहीये, तर त्यांच्या सूक्ष्म इच्छा शांत करणे आहे, कुटुंबातील कर्मबंध सैल करणं आहे आणि जो हे विधी करतोय त्याच्या सूक्ष्म शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणं आहे. म्हणजे श्राद्ध हे एक प्रकारे वंशाच्या सामूहिक स्मृतींचं शुद्धीकरण आहे. Cleansing of ancestral collective memory असं म्हणू शकतो.
बापरे, हे सगळं ऐकून असं वाटते की पितृपक्ष हा केवळ एक धार्मिक विधी नाहीये, ही तर एक खोल आंतरिक शुद्धीकरणाची आणि आपल्या मुळांशी पुन्हा जोडल्या जाण्याची प्रक्रिया आहे. जणू काही आपण आपल्या अस्तित्वाच्या मुळांपर्यंत जातोय आणि तिथली ऊर्जा संतुलित करतोय.
अगदी बरोबर.
पण मग जर कोणी हे विधी केली नाही तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात असं शास्त्र सांगतं? कारण आजकालच्या धावपळीच्या जीवनात अनेकांना हे शक्य होत नाही किंवा याचं महत्त्वच माहीत नसतं.
हो, हा प्रश्न साहजिक आहे. काही ग्रंथांमध्ये, विशेषतः गरुड पुराणात, श्राद्ध न केल्यास काय संभाव्य परिणाम होऊ शकतात यावर चर्चा आहे. पहिलं म्हणजे अतृप्त पितर.
अशी श्रद्धा आहे की ज्या पितरांना त्यांच्या वंशजांकडून श्राद्धपूर्वक स्मरण किंवा तर्पण मिळत नाही, ते सूक्ष्म जगात अतृप्त राहू शकतात, म्हणजे भुकेले, तहानलेले. त्यामुळे त्यांच्या पुढच्या प्रवासात किंवा मुक्तीमध्ये अडथळा येऊ शकतो. ते प्रेत अवस्था मध्ये भटकू शकतात असंही म्हणतात.
अच्छा.
दुसरा संभाव्य परिणाम म्हणजे वंशजांवर कर्माचा भार, म्हणजे पूर्वजांच्या अतृप्त इच्छा किंवा त्यांची असंतुष्ट ऊर्जा ती वंशजांच्या जीवनात कळत नकळत काही अडथळे निर्माण करू शकते असं मानलं जातं. यालाच लोक अनेकदा पितृदोष असं म्हणतात.
हो, ऐकलंय पितृदोषाबद्दल.
हा, तर हे दोष वेगवेगळ्या प्रकारे दिसून येतात म्हणे, जसं घरात सतत अशांती येणं, कामांमध्ये वारंवार अडथळे येणं, संतती होण्यात अडचणी येणं किंवा आरोग्याच्या समस्या सतत येणं वगैरे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे आशीर्वादांची उणीव. पितरांना आपले सूक्ष्म संरक्षक आणि मार्गदर्शक मानलं जातं. जर आपण कृतज्ञतेने त्यांचं स्मरण केलं नाही, तर त्यांच्याकडून जी सकारात्मक ऊर्जा मिळायला हवी, त्याऐवजी त्यांच्या अतृप्ततेमुळे आपल्या जीवनात अडथळी येऊ शकतात. महाभारतात पण म्हटलंय की जो आपल्या पितरांचं स्मरण करत नाही, त्याला गरजेच्या वेळी त्यांची सूक्ष्म मदत मिळत नाही. पण याला शिक्षा म्हणून बघण्यापेक्षा एका नैसर्गिक कारण-परिणाम संबंधासारखं पाहावं. जसं झाडाला मुळांकडून पोषण मिळालं नाही तर ते कमजोर होतं, तसंच काहीसं.
हे ऐकून थोडं गंभीर वाटू शकतं खरं, पण मग यात काही सवलत किंवा दुसरा मार्ग आहे का? समजा कोणाला विधिवत श्राद्ध करणं जमलंच नाही तर काय? आपली परंपरा फक्त कठोर नियमच सांगते की त्यात करुणेला पण स्थान आहे?
नक्कीच स्थान आहे. आपल्या परंपरेत कर्मकांडाला महत्त्व आहेच, पण त्याहून जास्त महत्त्व भावनेला आणि श्रद्धेला आहे, हे लक्षात ठेवायला हवं. शास्त्रसुद्धा सांगतात की तुम्ही किती मोठं कर्मकांड करता यापेक्षा ते कोणत्या भावनेने करता हे जास्त महत्त्वाचं आहे.
अच्छा, म्हणजे भावना महत्वाची.
अगदी अगदी मनापासून प्रेमाने आणि श्रद्धेने आठवण काढून अर्पण केलेलं थोडंसं पाणी किंवा थोडंसं अन्नसुद्धा पितरांपर्यंत पोचतं म्हणे, आणि तेवढ्यानंही ते संतुष्ट होऊ शकतात. मुख्य गोष्ट आहे ती मनापासून केलेली आठवण आणि कृतज्ञता.
हे ऐकून बरं वाटलं.
इतकंच नाही, जर विधिवत श्राद्ध करणं शक्य नसेल तर पितरांच्या नावाने एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करणं किंवा गाय, कुत्रा, कावळा अशा मुख्य प्राण्यांना अन्न देणं हे सुद्धा तितकंच प्रभावी मानलं जातं. महत्त्वाचं काय तर ते खऱ्या श्रद्धेने आणि निस्वार्थ भावनेने केलेलं असावं. एका ग्रंथात तर असं म्हटलंय की जो पितृपक्षात एका भुकेला जीवाला श्रद्धेने अन्न देतो तो संपूर्ण पितृवंशाला संतुष्ट करतो.
वा!
त्यामुळे कर्मकांडाच्या पलीकडे जाऊन खरी श्रद्धा आणि करुणा जास्त महत्त्वाची आहे.
ही गोष्ट खूपच महत्वाची आहे की कर्मकांडापेक्षा भावना आणि श्रद्धा श्रेष्ठ आहे. तर मग या आपल्या सगळ्या चर्चेचा सार काय काढता येईल? पितृपक्षाचा गाभा काय आहे असं आपण थोडक्यात कसं सांगू शकतो?
हो, पितृपक्षाचा गाभा आहे स्मरण, शुद्धीकरण आणि कृतज्ञता.
हे तीन शब्द महत्वाचे आहेत. हा काळ आपल्याला आठवण करून देतो की मृत्यू हा जीवनाचा अंत नाहीये. आपलं अस्तित्व एका अदृश्य धाग्याने भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळाशी जोडलेलं आहे. आपल्या पूर्वजांकडून आलेलं प्रेम, त्यांचे आशीर्वाद, त्यांची शिकवण यांचा प्रवाह आपल्यातून पुढेही वाहत राहतो. शुद्ध करण्याची, हील करण्याची एक संधी आहे. पितृपक्ष हा भूतकाळातल्या आपल्या मुळांशी जोडणारा, वर्तमानात कृतज्ञता व्यक्त करायला शिकवणारा आणि भविष्यासाठी सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा एक पवित्र सेतू आहे. It's about harmonizing a connection with our lineage.
खरंच, आजच्या चर्चेतून पितृपक्षाकडे बघण्याचा एक खूप व्यापक दृष्टिकोन मिळाला असं वाटतंय. केवळ एक धार्मिक परंपरा म्हणून न पाहता त्यातलं आध्यात्मिक, कर्मिक आणि अगदी आपल्या मानसिक आरोग्याशी जोडलेलं महत्त्व पण लक्षात आलं. आपल्या मुळांशी जोडलं जाणं, त्यांच्याविषयी कृतज्ञ राहणं आणि आपल्या जीवनावर परिणाम करणाऱ्या त्या सूक्ष्म कर्मांच्या साखळीला समजून घेण्याचा प्रयत्न करणं हा या मागचा खरा उद्देश दिसतोय आता.
अगदी बरोबर. आणि ही कृतज्ञतेची भावनाच आपल्याला अधिक विनम्र बनवते आणि जीवनातल्या चांगल्या गोष्टी स्वीकारायला मदत करते. हे फक्त पूर्वजांपुरतं मर्यादित नाहीये, तर आपल्या आजूबाजूच्या प्रत्येकाबद्दल आणि प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञ राहायला शिकवतं. आपण एका मोठ्या साखळीचा भाग आहोत, एकटे नाही, याची जाणीव करून देतं.
आजच्या चर्चेनंतर एक विचार माझ्या मनात येतोय. आपण पाहिलं की आपण आपल्या पूर्वजांकडून केवळ भौतिक गोष्टीच नाही, तर सूक्ष्म संस्कार आणि ऊर्जाही घेतो. मग आता आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी कोणता वारसा मागे ठेवणार आहोत, कोणते संस्कार, कोणती ऊर्जा याचाही विचार या निमित्ताने करायला हवा, नाही का? What positive legacy are we consciously creating for those who come after us? तर ही होती पितृपक्षावरची आमची सखोल चर्चा. आशा आहे यातून तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन आणि विचार करायला लावणारा मिळाला असेल. जर तुम्हाला ही चर्चा माहितीपूर्ण वाटली असेल, तर या ज्ञानाच्या दिव्यातून इतरांनाही प्रकाश मिळावा म्हणून ही माहिती नक्की शेअर करा. या व्हिडिओला लाईक करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पितृपक्षाबद्दलचे तुमचे स्वतःचे अनुभव किंवा विचार काय आहेत ते खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर अशाच सविस्तर आणि माहितीपूर्ण चर्चेसह. धन्यवाद.